महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुण्याच्या शिरूर येथील गोलेगाव रोडवरील कानिफनाथ मंदिर परिसरात भीषण अपघात झाल्याची माहिती समोर येते. या अपघातात बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. हा हिट अँड रनचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. अपघातानंतर कारचा मालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार धनुष केवट या तरुणाचा अपघातात मृत्यू झाला. हा तरुण कंत्राटी कामगार होता. शिरूर गोलेगाव रस्त्यावरून पायी जात असताना त्याला एका चारचाकी गाडीनं जोरदार धडक मारली. या धडकेत धनुष गंभीररित्या जखमी झाला. जखमी अवस्थेमध्ये त्याला जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं. चारचाकी कारनं धडक मारल्यानंतर धनुष रस्त्यावर गंभीर अवस्थेत पडला. अपघातानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. या दुर्घटनेनंतर शिरूर परिसरात शोककळा पसरली आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून त्यांचा पुढील तपास सुरू असल्याचं म्हटलं जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.